जय हिंद मित्रांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपलं हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. आज आहे 1 फेब्रुवारी 2024 आणि आपण बघणार आहोत आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीवरचे महत्त्वाचे प्रश्न. तर बघा, 2024चा जानेवारी महिना संपला. बघता बघता एक महिना कुठे गेला कळालंच नाही. तर आता तरी जरा सावध व्हा. आज 1 फेब्रुवारी 2024 पासून प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडी कंटिन्यू बघा, त्याची नोंद करा, म्हणजेच तुमचे चालू घडामोडीवरचे प्रश्न सुटणार नाहीत आणि तुमचा रिझल्ट तुम्हाला हक्काचा मिळालाच पाहिजेत. बघा, आपल्या चॅनलवर इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी व गणित बुद्धिमत्ता इत्यादी विषयांचं मार्गदर्शन केलं जातं. तर सुरुवातीला बघू आपण येस्टरडे क्वेश्चन, म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न, ज्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायला सांगितलं होतं, पण तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करत नाहीत, याचा अर्थ तुम्ही आळशी आहात का? तर आळस सोडा मित्रांनो, आणि आत्ताच सांगतो तुम्हाला की जे उत्तर तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायला सांगितलं तेव्हाच टाईप करा, म्हणजे दीर्घकाळ तुमच्या लक्षात राहील. परीक्षा द्यायची त्या दिवसापर्यंत तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये ते आठवलं पाहिजे, यासाठी कृती करा, कृतीमधून तुमच्या जास्त लक्षात राहील. तर चला बघा, प्रश्न काय होता? प्रश्न होता, जगातील सर्वात उंच 721 फूट राम मंदिर कोठे निर्माण करण्यात येत आहे? 4 ऑप्शन होते आणि याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ऑस्ट्रेलियामध्ये जगातील सर्वात उंच 721 फूट राम मंदिर निर्माण करण्यात येत आहे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे की 2024च्या खेलो इंडिया युवा स्पर्धा डॉट डॉट इथे पार पडल्या. 4 ऑप्शन समोर आहेत आणि अगदी बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, चेन्नई. चेन्नई ठिकाणी 2024च्या खेलो इंडिया युवा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला महाराष्ट्राने. 57 सुवर्ण, 48 रौप्य आणि 53 कांस्य, म्हणजे असे एकूण 158 पदक मारलेले आहेत महाराष्ट्रानं आणि प्रथम क्रमांक मिळवला. द्वितीय क्रमांक मिळवणारं राज्य आहे तामिळनाडू. तामिळनाडूनं 38 सुवर्ण, 21 रौप्य आणि 39 कांस्य. तर तृतीय स्थानी आहे हरियाणा, 35 सुवर्ण, 22 रौप्य आणि 46 कांस्य हरियाणानं प्राप्त केले. तर तुम्हाला प्रथम कोणतं, द्वितीय कोणतं, तृतीय कोणतं हे पण विचारलं जाऊ शकतं आणि कोणत्या ठिकाणी पार पडली चेन्नईला हे पण लक्षात ठेवावं लागेल. चला ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2.
खालीलपैकी डॉट डॉट यांची 16व्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती केली आहे. 4 ऑप्शन समोर आणि योग्य उत्तर निवडायचे, तर याचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय क्रमांक 4, सर्वच बरोबर आहेत. म्हणजेच डॉक्टर निरंजन राजाध्यक्ष, अजय नारायण झा आणि जॉर्ज मॅथ्यू यांची पूर्णवेळ सदस्य म्हणून नुकतीच नियुक्ती झाली आणि त्यासोबतच एक चौथी आहे तर सौम्या कांती घोष, म्हणजे 4 सदस्य नुकतेच निवडलेले आहेत. मग आता या 16व्या वित्त आयोगाच्या बाबतीत काय काय लक्षात ठेवायचे, तर वित्त आयोगाबाबत कलम आहे बघा राज्यघटनेचं 280 आणि अध्यक्ष आहेत वित्त आयोगाचे 16व्या वित्त आयोगाचे अरविंद पानगडिया. अरविंद पानगडिया नीती आयोगाचे उपाध्यक्ष पण होते, पण आज रोजी ते <clears throat> नीती आयोगाचे ते उपाध्यक्ष होते, पण वित्त आयोगाचे ते सध्या अध्यक्ष आहेत. या 16व्या वित्त आयोगाचा कालावधी आहे 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031. बघा लक्ष द्या, 1 एप्रिल 2026 ते 31 मार्च 2031 हा 5 वर्षाचा कालावधी आहे. आता 15व्या वित्त आयोगानुसार राज्यांना जो वाटा दिला जातो कराचा, तर तो वाटा 41% आहे, हे पण लक्षात ठेवा. आणि 14व्या वित्त आयोगानं 42% अशी सूचना केली होती, सुचवलं होतं, पण 15व्या वित्त आयोगानुसार 41% का? तर तुम्हाला माहीत आहे लडाख आणि जम्मू काश्मीर हे जम्मू काश्मीर या राज्यापासून 2 केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले, म्हणजे केंद्राकडून त्यांना जाणार, त्यामुळं तिथं 1% कपात करून 41% राज्यांना दिले जाते, हे पण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक बघा नेक्स्ट तिसरा, झारखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री डॉट डॉट आहेत. तुमच्यासमोर 4 पर्याय आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, चंपई सोरेन. चंपई सोरेन हे झारखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री आहेत. आता हेमंत सोरेन जे आहेत यांनी राजीनामा दिला. तर काय नाट्य घडलं तुम्हाला माहीत आहे की आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी, म्हणजे त्यांनी जमीन जी आहे ती जमीन ही गैरप्रकारे विकण्यात आलेली आहे असं त्यांच्यावर ईडी मार्फत, संयुक्त संचालनालयामार्फत त्यांची चौकशी केली. त्यांना 7 घंटे जवळपास प्रश्न विचारले, पण ते उत्तर देऊ शकले नाही बरोबर. त्यांना कस्टडीमध्ये घेण्यात आलं, त्यांना राजीनामा द्यायची गरज पडली आणि आता चंपई सोरेन हे झारखंडचे नवनियुक्त मुख्यमंत्री झालेले आहेत. आता झारखंड राज्य तुम्हाला माहीत असेल, झारखंड राज्य कुठं आहे, तर बघा लक्ष द्या, झारखंड राज्य तुम्हाला इथं आपला हा प्यारा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या जर आपण पूर्वेला गेलो असं ईशान्येला तर इथं तुम्हाला काय दिसतं, छत्तीसगड, आणि थोडं अजून ईशान्येला गेलो तर मग इथं काय दिसतं, हे झारखंड. कळालं का? झारखंडची राजधानी आहे रांची, हे पण लक्षात ठेवा. तर नेक्स्ट प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 4, देशात हिम बिबट्यांची संख्या डॉट डॉट आहे.
चार पर्याय समोर आणि अगदी बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 718. मुख्य म्हणजे यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे लडाख हा केंद्रशासित प्रदेश, 477 हिमबिबटे तिथं आहेत. एवढंच नाही तर तुम्हाला इथं काय माहिती आहे का की हे वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजे सायंटिफिकदृष्ट्या Snow Leopard Population Assessment in India Programme म्हणजे SPAI या अहवालामार्फत हे व्यक्त करण्यात आलेलं आहे. आणि केंद्रीय पर्यावरण, वने व हवामान बदल मंत्री जर तुम्हाला बोललं तर ते आहेत मग भूपेंद्र यादव. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला ठीक आहे. तर नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा. भारतात राष्ट्रीय उत्पन्नाच्या डॉट डॉट इतकी रक्कम शिक्षणावर खर्च केली जाते. चर्चेचा मुद्दा आहे, हा प्रश्न विचारला जाणार जरूर, खूप महत्त्वाचा आहे. चार ऑप्शन समोर आहेत आणि योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 2.5%. भारताचे पहिले शिक्षण मंत्री जे आहेत ते पहिले शिक्षण मंत्री आहेत अब्दुल कलाम आझाद. तर अब्दुल कलाम आझाद यांचं काय म्हणणं होतं, किती टक्के शिक्षणावर खर्च व्हायला पाहिजे तर 15%. पण रिअलमध्ये जर पाहिला तर किती होत आहे तर होत आहे फक्त 2.5%. लक्षात आलं का किती डिफरन्स आहे हा? तर हा डिफरन्स यामध्ये जर आपण पाहिला तर बघा 15 कुठं आणि अडीच कुठं, तर 12.5% डिफरन्स आहे बघा, एवढा फरक आहे 12.5%. म्हणजेच शिक्षणावर व्हायला पाहिजे तेवढा खर्च होत नाही. चला ठीक आहे. नेक्स्ट डे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी प्रश्न आहे की ज्याचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. प्रश्न आहे, नुकताच हुतात्मा दिन डॉट डॉट दिवशी साजरा करण्यात आला. चार ऑप्शन समोर आहेत आणि याचं योग्य उत्तर जे असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जय हिंद. भेटूयात उद्याला म्हणजेच 2 फेब्रुवारी 2024ला.